बाळापूर तालुका आणि आसपासच्या ग्रामीण भागात अवैध वाळू तस्करी आणि विक्रीनं उच्चांक गाठला असून दिवसाढवळे आणि रात्री उघडपणे वाळू उपसा व वाहतूक सुरू आहे. महसूल प्रशासनानं या प्रकाराकडे कानाडोळा केल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं लक्ष घालून कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. अवैध वाळू तस्करीला उधाण. शासनानं वाळूची लिलाव प्रक्रिया न राबवता वाळू उपसास बंदी घातली असली तरीही बाळापूर तालुक्यातील हाता, सोनाळा, हातरुण, माजरी, खंडाळा, नागद, सागत, वजेगाव, बहादुरा, लोहारा, निंबी, मनारखेड आणि इतर ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू तस्करी सुरू आहे. ही तस्करी विना नंबरच्या वाहनांद्वारे खुलेआम होत असून दुसऱ्या जिल्ह्यांच्या रॉयल्टीचा गैरवापर केला जातोय. परिणामी शासनाचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. विशेषतः नद्या आणि नालेपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा केला जातोय, जो सर्वसामान्य नागरिकांना स्पष्टपणे दिसत आहे. मात्र महसूल विभाग याकडे का दुर्लक्ष करत आहे हा मोठा प्रश्न आहे. अवैध वाळू तस्करांकडून महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरल्याची चर्चा तालुक्यात जोरात सुरू आहे. तसेच महसूल विभाग कोणतीही ठोस कारवाई करत नाही अशी पण चर्चा सुरू आहे. महसूल विभागाचा हलगर्जीपणा आणि तस्करांशी असलेल्या साटेलोटेमुळे सामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक भुर्दंड बसत आहे. वाळू माफियांनी महसूल प्रशासनाला हाताशी धरून या धंद्याला ऊत आणल्याची चर्चा असून सर्वांना वाटा दिल्यानं आम्ही अधिक दरानं वाळू विकतो असं खुलेआम सांगितलं जात आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांची लूट होत असून शासनाचंही मोठं नुकसान होत आहे. अवैध वाळू तस्करीला आळा घालण्यासाठी शासनानं दरवर्षी वाळूचा लिलाव करणं आवश्यक आहे. तसेच महसूल प्रशासनानं तातडीनं कारवाई करून या तस्करांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. यावर ठोस उपाययोजना न केल्यास लोक आंदोलन उभे राहण्याची शक्यता आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष घालून महसूल प्रशासनाला कार्यवाहीचे आदेश द्यावेत अशी मागणी जोर धरू लागली आहे. India news R7, Kazi Mehndi Hasan, Balapur.